ताईंची ऑर्डर आहे. हे दोन ताईंनी तबले घेतलेत, अगरबत्ती स्टँड. काय प्रीतीताई, आणि तुमचे हे महामृत्युंजय यंत्र दोन आहेत. त्याच्यानंतर 1 फूट स्वामींची मूर्तीच्या हा एक वस्त्राचा कलर आहे पॅरोट ग्रीन. त्याच्यानंतर हा एक नेव्ही ब्ल्यू. तसंच तुमच्या दोन मोत्याच्या ह्या माळा आहेत. त्याच्यानंतर हा भीमसेन शुद्ध कापूर, रुद्राक्ष अगरबत्ती आणि सुखद अगरबत्ती. त्याच्यानंतर 5 इंच मूर्तीचे 7 वस्त्र. 2, 3, 4, 5, 6, 7. 7 रंगाचे 7 वस्त्र आणि आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची मूर्ती ही पॅकिंग झालेली आहे. तर प्रीतीताई, तुमची ऑर्डर dispatch होत आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या ऑर्डरचा आहे. कोणाला पूजा साहित्य, स्वामींचे वस्त्र, मूर्ती, अगरबत्ती, गंध, श्रीयंत्र, रुद्रयंत्र हवं असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा.